राम राम मित्रांनो, मी amol kolekar Patil. अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्यासमोर आलेली, आपल्याकडे एक अपडेट आलेले santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणामध्ये जे 3 फरार आरोपी होते, sudarshan ghule, Krishna Sangle आणि अजून एक होता एक आरोपी, ह्या तिघांपैकी 2 आरोपींना पोलिसांना पकडण्यामध्ये यश आले. आता हे 2 आरोपी कुठून पकडलेत तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल. हे दोन्ही आरोपी पकडलेत पुण्यातून. म्हणजे ते एक पाठीमागे एक गाणं खूप व्हायरल झालेलं बघा, मी जेव्हा सापडेल एखाद्या गुन्ह्यात मला अटक करा पुण्यात. या santosh Deshmukh हत्या प्रकरणामध्ये जे जे आरोपी आहेत, बहुतांश आरोपी हे पुण्यामध्ये सापडलेत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की 2-4 दिवसापूर्वी walmik karad यांनी CIDच्या ऑफिसमध्ये सरेंडर केलं होतं, ते देखील पुण्यामध्ये. आज 3 आरोपी जे फरार होते, पोलिसांनी प्रसिद्धीपत्रक काढलं होतं आणि तिघांची माहिती दिली होती. माहिती देणाऱ्याला पोलीस बक्षीस देखील देणार होते. त्याच्यानंतर sudarshan ghule आणि कृष्णा सांगळे ह्या दोघांना आज पुण्यातून अटक केलेली आहे. मित्रांनो, बरेच लोक प्रयत्न करत होते, बरेच लोक आपला आपला अंदाज लावत होते की हे दोघंजण कुठे गेले असतील, कसं लपले असतील. दोघंही एकाच ठिकाणी होते. लोक त्या नेपाळला, त्याला वेगवेगळ्या राजस्थान, वेगवेगळ्या राज्यांमध्ये अंदाज लावत होते. हा नेपाळला गेला असेल, राजस्थानला गेला असेल, दिल्लीला गेला असेल, इकडे कर्नाटक, केरळामध्ये गेला असेल. आणि sudarshan ghule हा पडलाय पुण्यामध्ये. मला तर वाटतं की sudarshan ghule, कृष्णा सांगळे आणि आणखी एक जो आरोपी आहे, जो आता फरार आहे, अजून सापडला नाही आहे, हे सगळे आरोपी पुण्यामध्येच होते आणि walmik karad देखील पुण्यामध्येच होता आणि हे सगळे एकत्रच होते आणि पोलिसांना माहिती होतं. फक्त टप्प्याटप्प्याने एकाला सरेंडर करायला लावायचं, बाकीच्यांना बळीचे बकरे बनवायचे. आलं का लक्षामध्ये तुमच्या? 2 दिवसापूर्वी पुण्यामधूनच walmik karad अटक झाले, सरेंडर झाले. आज पुण्यामधूनच पुणे पोलिसांना ह्या दोघंजण सापडले. आता ते CIDच्या अधिकाऱ्यांना ते त्यांना ताब्यात देतील. आणि आणखी एक महत्त्वाची बातमी अशी येते की जो मेन आका, मोठा आका, छोटा आका म्हणतायत ना, हा मेन आका आणखी एक दुसरा कोणतरी. आणि एक लाज वाटणारी गोष्ट वाटेल, सोनवणे नावाचा, सिद्धार्थ सोनवणे नावाचा एक टिपर, म्हणजे santosh Deshmukh केसमध्ये पोलीस स्टेशनला गेलेले ते भांडणं मिटवण्यासाठी आणि तिथून आल्यानंतर त्यांनी हत्या केली, अपहरण करून हत्या केली. परंतु या गोष्टीची म्हणजे santosh Deshmukh कुठे पोचला, कसा पोचला, कसा येतोय, कोण आहे सोबत, किती वाजता निघाला, कुठे पोचला, या सगळ्या गोष्टींची माहिती देणारा सिद्धार्थ सोनवणे हा मुंबईमधून त्याला अटक केले, त्याला देखील अटक केले टिपर म्हणून, माहिती पुरवणारा म्हणून. विचार करा. आणखी एका व्यक्तीला अटक केली या केसमध्ये जे बीडमध्येच आहे आणि मला वाटतं तो पेशाने डॉक्टर आहे. ह्या सगळ्या 4 आरोपींना, 3-4 आरोपी जे होते त्यांना पसार होण्यासाठी त्यांनी मदत केली होती म्हणून त्याला अटक केले. हा सोनवणे, सिद्धार्थ सोनवणे. म्हणजे विचार करा, हे किती नालायक लोक आहेत.
तिकडं आमचा एक वेगळा दलित समाजाचा बांधव वॉचमॅन म्हणून काम करत होता त्या कंपनीमध्ये, त्याला वाचवण्यासाठी हा आमचा हा सरपंच santosh Deshmukh तिथे मध्ये पडला आणि santosh Deshmukhaंची हत्या करण्यासाठी हा सिद्धार्थ सोनवणे नावाचा एक माणूस मदत करतो. मला जातीचं राजकारण करायचं नाही किंवा मला जातीवरती बोलायचं नाही, पण हे असे आहेत ना, ह्या सगळ्यांना फासावरती चढवलं पाहिजे. ह्याच्यामध्ये अजून कोण आहेत? पोलिसांचा सगळ्यात मोठा डाऊट येतो. पकडलं चांगली गोष्ट आहे, अभिनंदन पोलिसांचं. आज 26 दिवस झाले, 26 दिवसांनी का होना पण पकडलं, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. अहो आता 6 तारखेला 9 तारखेला एक महिना पूर्ण होईल हो ह्या गोष्टीला सगळ्यांना. पुण्यामध्ये हे आरोपी लपलेत आणि तुम्ही तुमच्या 9 का 12 टीम ह्या आरोपींना शोधण्यासाठी तुम्ही लावले. 150 ते 175 अधिकारी तुमचे ह्या आरोपींना शोधण्यासाठी पाठीमागे लावलेत. आणि हे लोक कुठे आहेत? पुण्यामध्ये बुडाखाली लपलेले तर तुम्ही वरती सगळं डोंगर पालथा घातला. आहेत तर इकडेच आहे. ह्या दोघांना आता CID ताब्यात घेणार आहेत. थोड्या वेळात पोलीस अधीक्षक आहेत आपले SP Kawat आणि CIDचे जे काय अधिकारी असतील हे संयुक्त एक पत्रकार परिषद घेणार आहेत, त्याच्यामध्ये ते माहिती देणार आहेत. त्याच्यानंतर आपण एक सविस्तर व्हिडिओ बनवू की कसं पकडलं, कुठे पकडलं. आणि आता खरं तर ज्यांनी यांना समर्थन दिलं होतं किंवा सपोर्ट केला होता म्हणजे ह्या आरोपींना, ह्यांच्यावरती देखील कारवाई झाली पाहिजे. इतकी गंभीर घटना घडल्यानंतर तुम्ही आरोपींना आपल्या पुण्यामध्ये जागा देता. ह्या आणि आणखी एक गोष्ट आहे की मेन आका, जसं मी मगाशी तुम्हाला सांगितलं, मेन आका अजून दुसराच कोणीतरी वेगळा ट्विस्ट आलेला आहे ह्या प्रकरणामध्ये. आता हा आका घडवला आहे, बनवला आहे का खराच हा आका वेगळा आहे, कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्या आकाचा उलगडा करणार आहे, ठीक आहे. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय मल्हार.